नगरचे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांचा संसदेतला एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय, ज्यामध्ये निलेश लंके इंग्रजीतनं शपथ घेताना दिसतायत. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान नगरचे माजी खासदार sujay vikhe patil यांनी लंकेंना इंग्रजी भाषा न येण्यावरनं हिणवलं होतं. पण निवडणूक जिंकल्यानंतर आता लंकेंनी थेट संसदेत जात इंग्रजीत त्यांना प्रत्युत्तर दिलंय. यानंतर लंकेंनी हा व्हिडिओ त्यांच्या फेसबुकसह इतर सोशल मीडिया अकाउंट्सवरतीही शेअर करत अप्रत्यक्षपणे विखेंना डिवचल्याचं दिसतंय. यावरून आता नगरचं राजकारण तापायलाही सुरुवात झाली. चहू बाजूंनी निलेश लंकेंचं कौतुक होताना दिसतंय. खासदार अमोल कोल्हेंनी निलेश लंकेंचं खास शैलीत कौतुक करत जिंकलंस भावा, don't underestimate the power of common man and yes, you can talk English, you can walk English and English is a funny language असं ट्विट केलंय. दुसरीकडे शरद पवार गटाचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी सुद्धा लंकेंवरती स्तुतीसुमनं उधळली आहेत. उत्तर असं द्यायचं की अपमान करणाऱ्यांच्या 50 पिढ्यांनी नाव लक्षात ठेवलं पाहिजे अशी पोस्ट त्यांनी केली आहे. एकूणच sujay vikhe patil यांनी इंग्रजी भाषा न येण्यावरनं केलेलं वक्तव्य आता त्यांच्यावरतीच उलटताना दिसून येतोय. पण निलेश लंकेंनी संसदेमध्ये शपथ घेतली असली तरी ते पूर्णपणे जिंकलेत असं म्हणता येत नाही. कारण सुजय विखे पाटलांनी EVM पडताळणीबाबत निवडणूक आयोगाकडे केलेला अर्ज हा अजूनही निकाली लागलेला नाहीये. हा अर्ज जोपर्यंत निकाली लागणार नाही तोपर्यंत निलेश लंकेंची धाकधूक ही कायम राहणार आहे. पण आता लंकेंनी तर खासदारकीची शपथ घेतली आहे, मग विखेंच्या पडताळणीचं नेमकं काय होणार, त्यांच्या पुढे नेमके काय पर्याय असू शकतात, खरंच लंकेंची खासदारकी धोक्यात आली आहे का, समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी नगरच्या निकालानंतर sujay vikhe patil यांनी नेमकी काय मागणी केली आहे ते पाहूयात. तर लोकसभा निवडणुकीआधी विखेंनी लाखोंच्या मताधिक्याने निवडून येण्याचा दावा केला होता. मतमोजणीच्या आधी त्यांचे लाखांमध्ये निवडून येणार असल्याचे बॅनर सुद्धा लागले होते. पण प्रत्यक्षात मात्र विखेंना पराभवाला सामोरं जावं लागलं. निलेश लंकेंनी 28,929 मतांनी विखेंचा पराभव केला. यात विखेंना 5,95,868 तर लंकेंना 6,24,797 मतं मिळाली. हा पराभव विखेंच्या चांगला जिव्हारी लागलाय. मोदी मॅजिक, संस्थात्मक राजकारण आणि तगडी प्रचार यंत्रणा पाठीशी असताना सुद्धा अनेक मतदान केंद्रांवर विखेंना अवघी 2 आकडी मतं पडली आहेत. त्यामुळे विखेंनी आता निवडणूक आयोगात धाव घेतली आहे. त्यांनी नगर लोकसभा मतदारसंघातील 40 EVM मशीनची पडताळणी करण्याची मागणी केली आहे. यासाठी त्यांनी एकूण 18,88,000 इतके पैसे सुद्धा मोजले. यामध्ये त्यांनी श्रीगोंदा, पारनेर विधानसभा या मतदारसंघातील प्रत्येकी 10 तर नगर, शेवगाव, कर्जत जामखेड, राहुरी इथल्या मतदान केंद्रावरच्या प्रत्येकी 5 EVM मशीनच्या पडताळणीची मागणी केली आहे. यासाठी त्यांनी 18% GST सह एका EVM पडताळणीसाठी 40,000 रुपये इतके पैसे भरलेत. एकीकडे सुजय विखेंनी EVM पडताळणीची मागणी केलेली असताना आज निलेश लंकेंनी खासदारकीची शपथ घेतली आहे. त्यामुळे पडताळणीचं नेमकं आता काय होणार असा प्रश्न विचारला जातोय. खरं तर यापूर्वी अशा प्रकारे EVM मशीनची पडताळणी करण्याचा अधिकार नव्हता.
उमेदवारांना जो काही आक्षेप असेल तो मतमोजणीच्या दिवशी मतमोजणी केंद्रावरतीच घेता येत होता. त्यानुसार फेर मतमोजणी केली जात होती. पण आता निकाल लागल्यानंतर सुद्धा 7 दिवसांच्या आतमध्ये उमेदवाराला EVM मशीन्सवर आक्षेप घेता येतो. याबाबतचा एक महत्त्वाचा निकाल अगदी अलीकडच्याच काळात सुप्रीम कोर्टानं 26 एप्रिल 2024 ला दिलेला. त्यानुसार दुसऱ्या आणि तिसऱ्या क्रमांकावरच्या उमेदवाराला EVM मशीनच्या पडताळणीची मागणी करता येते. पण याद्वारे पुन्हा मतमोजणी मात्र होत नाही. उमेदवाराला फक्त EVM micro कंट्रोलरची पडताळणी ही करता येते. निवडणूक आयोगातल्या तज्ज्ञांकडनं ही तपासणी केली जाते. आता ही तपासणी नक्की कशी होणार, तर याबाबतचा मसुदा हा अजून तयार झालेला नाहीये. निकालानंतर 45 दिवसांनी ही पडताळणी केली जाईल अशी माहिती निवडणूक आयोगानं अलीकडेच 1 जूनला दिली होती. त्यामुळे ज्या उमेदवारांनी EVM पडताळणीसाठी अर्ज केलाय ती प्रक्रिया 45 दिवसानंतर सुरू होईल. 19 जुलैला लोकसभेच्या निकालाला 45 दिवस पूर्ण होत आहेत. आता त्यानंतरच याबाबतची प्रक्रिया ही सुरू होऊ शकते. पण अशा प्रकारे EVM पडताळणीची मागणी करणारे sujay vikhe patil हे देशातले एकमेव नेते नाहीयेत, तर देशभरातनं 11 जणांनी अशा प्रकारचे अर्ज दाखल केलेत. यामध्ये लोकसभेच्या 8 आणि विधानसभेच्या 3 उमेदवारांचा समावेश आहे. 19 जुलै नंतर या सगळ्यांच्या अर्जावरती पुढची कार्यवाही केली जाईल अशी माहिती मिळतेय. ही सगळी टेक्निकल प्रक्रिया असणार आहे. ज्या विभागातल्या मतदानाबाबत आक्षेप घेण्यात आलाय त्या विभागातल्या EVM मशीनची 5% बर्न्ट मेमरी ही तपासली जाणार आहे. ही कम्प्युटर मेमरी असते, याला नॉन व्होलाटाईल मेमरी असं देखील म्हटलं जातं. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर पॉवर कट झाल्यानंतर सुद्धा या मेमरीमध्ये माहिती साठवली जाते. त्यामुळे लाईट गेली किंवा EVM disconnect केलं तरी सुद्धा या मेमरीतली माहिती ही सुरक्षितपणे साठवली जाऊ शकते. ही पडताळणी होताना मतदारसंघातले सगळे उमेदवार उपस्थित राहू शकतात. या पडताळणीत जर EVM machine सोबत छेडछाड झाल्याचं निष्पन्न झालं तर तक्रारदार उमेदवाराला त्याने भरलेली सगळी रक्कम ही परत मिळते. पण इतकं सगळं करून सुजय विखेंना काय मिळणार? तर विखेंनी EVM पडताळणीची मागणी केली असली तरी त्यांच्या हाताला फारसं काही लागण्याची शक्यता ही कमीच आहे. कारण त्यांनी केलेली मागणी ही प्रत्यक्ष मतमोजणीची नाहीये, तर ती एक टेक्निकल स्वरूपाची आहे. त्यांना संशय असलेल्या EVM मशीनमध्ये काही त्रुटी आहे की नाहीयेत याचीच माहिती त्यांना मिळू शकणार आहे. EVM मशीनमध्ये काही त्रुटी आढळल्या तर मात्र विखे पाटील हे कायदेशीर पावलं उचलू शकतात, ते न्यायालयात सुद्धा धाव घेऊ शकतात. पण यामुळे ही प्रक्रिया आणखीनच किचकट बनू शकते. कारण आता निलेश लंकेंनी तर नगरच्या खासदारकीची शपथ ही संसदेत घेतली आहे, त्यामुळे त्यांना अपात्र करायचं की नाही याचा सगळा अधिकार आहे तो लोकसभेच्या सभापतींना असणार आहे. त्यामुळे EVM मशीनमध्ये त्रुटी आढळली तरी सुद्धा नगरच्या लोकसभेचा निकाल हा फिरण्याची शक्यता फार कमी असल्याचं कायदेतज्ञांचं मत आहे. कारण सुजय विखेंना सगळ्यात आधी हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टातही जावं लागेल. या कायदेशीर प्रक्रियेत अनेक दिवस जाऊ शकतात. तिथं दोन्ही बाजूंचे वकील काय युक्तिवाद करतात यावरती पुढच्या सगळ्या बाबी अवलंबून असतील. ज्यावेळी महाराष्ट्रात शिवसेनेत फूट पडली तेव्हा निवडणूक आयोगासह हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टातही सुनावणी पार पडली. त्या सुनावणीमध्ये अनेक महिने गेले. शेवटी सुप्रीम कोर्टानं आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय हा विधानसभा अध्यक्षांनीच घ्यावा असा निकाल दिला होता. त्यामुळे निलेश लंकेंच्या बाबतीत सुद्धा अशीच प्रक्रिया पार पडू शकते असं म्हटलं जात आहे. आता याशिवाय ही सगळी प्रक्रिया सुरू असताना निलेश लंके यांच्याकडनं कॅवेट अर्ज सुद्धा दाखल केला जाऊ शकतो. यानुसार कोर्टाला कोणताही निर्णय घेण्यापूर्वी निलेश लंकेंची बाजू सुद्धा समजून घ्यावी लागेल. या सगळ्या प्रक्रियेत बराच वेळ सुद्धा वाया जाऊ शकतो. त्यानंतर सगळ्यात शेवटी कदाचित हे प्रकरण लोकसभेच्या अध्यक्षांकडेच येण्याची शक्यता सर्वाधिक आहे. तिथे सुद्धा पुन्हा या संपूर्ण प्रकरणावर सुनावणी होईल. ही सगळी प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर काही अफरातफर आढळली तर मात्र निलेश लंकेंची खासदारकी ही निश्चितपणे धोक्यात येऊ शकते. पण EVMच्या पडताळणीमध्ये काहीच निष्पन्न झालं नाही तर मात्र sujay vikhe patil हेच राजकीय दृष्ट्या अडचणीत येऊ शकतात. आगामी विधानसभेच्या निवडणुकीत हा मुद्दा विरोधकांकडून लावून धरला जाऊ शकतो. त्यामुळे विखे पाटील कुटुंब हे बॅकफुटला जाऊ शकतं. खरं तर शिर्डी विधानसभा मतदारसंघ हा कायमच विखे पाटील कुटुंबाचा बालेकिल्ला राहिलाय. इथे सुद्धा याच मुद्द्यांवरनं त्यांना विधानसभेला कोंडीत पकडलं जाऊ शकतं. एकूणच काय तर विखे पाटील यांनी निवडणूक आयोगात EVM मशीनच्या पडताळणीची मागणी केली असली तरी सुद्धा आता जी माहिती आहे त्यानुसार त्याचा फारसा फायदा त्यांना होणार नाही असं राजकीय विश्लेषक आणि कायदे तज्ज्ञांचं मत आहे. आता sujay vikhe patil हे नेमकं काय करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, सुजय विखेंच्या या मागणीमुळे लंकेंची खासदारकी खरंच अडचणीत येऊ शकते का? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.